श्रोते हो नमस्कार. aaisi akashare rasike या कार्यक्रमामध्ये sahityadindi या विशेष मालिकेत आज ऐकूया durga bhagwat यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संमेलनाचा वेध घेणारा डॉक्टर रामदास भटकळ यांचा लेख. आज ऐकूया दुसरा भाग.
आयुष्याच्या अखेरच्या पर्वात आणीबाणीला तोंड देऊन आम्ही आमची माणुसकी आणि विचार स्वातंत्र्याचे प्रेम सिद्ध करायला हवे, हा त्यांचा उद्देश होता. परंतु साहित्य संमेलनाच्या मंचावरून तेव्हा राजकारण आणणे आणीबाणीच्या अनुदानित प्रशस्त नव्हते. त्यांनी आपलं भाषण साहित्यिक प्रश्नाविषयीच लिहिलं. सुरुवातीला त्यांनी वि का राजवाडे, डॉक्टर श्री व्ही केतकर या आदरणीय विद्वानाविषयी आणि चिवी जोशीसारख्या ललित साहित्यिकांच्या थोरवीविषयी कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर बोलीभाषेचे महत्त्व, विज्ञान, चरित्रवाङ्मय अशा विविध साहित्य प्रकारांचा साहित्यावरील प्रभाव, जागतिक युद्धाचा साहित्य निर्मितीवरील परिणाम अशा मुद्द्यांविषयी आपले विचार मांडले. त्यामुळे प्रत्यक्ष संमेलनाचे काम सुरळीत चालले. नियोजित अध्यक्षांचा सत्कार करण्याची प्रथा या संमेलनात आहे. त्यावेळी हजर असलेले सर्व पूर्वाध्यक्ष मंचावर असतात. आदल्या वर्षी इचलकरंजी येथे भरलेल्या पन्नासाव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पु ल देशपांडे हे होते. त्यांनी दुर्गाबाईंचे स्वागत करताना विनोदी आणि तरी अर्थपूर्ण अशी सुरुवात केली. आणीबाणी संदर्भात त्या दोघांचे एकच मत होते. तरी कौशल्याने त्यांनी प्रत्यक्ष हा राजकीय संदर्भ टाळला. तरी त्या दोघांची जुगलबंदी रंगली. दुर्गाबाईंना हे कसं सुचले कळायला मार्ग नाही, पण त्यांनी आपल्या आणीबाणीला असलेला विरोध चाणाक्षपणे प्रकट केला. त्यावेळेला विरोधकांचे, विशेषतः तरुणांचे नेतृत्व जयप्रकाश नारायण हे करत होते. ते लोकनायक म्हणून मानले जात. ते किडनीच्या विकाराने आजारी होते, तरी पक्षरहित लोकशाहीचे समर्थन करणारा प्रचार करत होते. त्यांचे राजकारण निरपेक्ष आणि निर्भय वृत्तीने चालायचे. त्यामुळे सर्वांनाच त्यांच्याविषयी अभिमान होता. दुर्गाबाईंनी कोणताही अभिनिवेश न बाळगता किंवा नारा न देता जयप्रकाशजींच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी सर्वांनी दोन मिनिटे स्तब्ध उभे राहण्याची श्रोत्यांना विनंती केली. सर्वजण भावुकतेनं उभे राहिले. यशवंतराव चव्हाण यांना दुसरं गत्यंतरच नव्हतं, तेही या प्रार्थनेत सामील झाले. या एक राजकारण टाळून केलेल्या कृतीमुळे दुर्गाबाईंना जे सांगायचे होते ते सांगितले गेले. कदाचित अट्टल काँग्रेस भक्त चकित झाले असावेत, यशवंतराव नाराजही झाले असावेत. त्यांचे काही अनुयायी आपल्या साहेबांचा अपमान झाला म्हणून संतापून संमेलन उधळून लावण्याच्या तयारीत असण्याची शक्यता होती.
परंतु दुर्गाबाईंचे विद्वत्तापूर्ण आणि नम्र अध्यक्षीय भाषण आणि समारोपात आपण काहीतरी जगावेगळं साध्य केलं असं आव न आणणं आणि आपलं इप्सित तरीसुद्धा साध्य करणं यामुळे बहुधा किंवा यशवंतरावांचा आपल्या अनुयायावरील वचक म्हणून असेल, काही झालं नाही. परंतु या एका साध्या कृतीने महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून गेलं आणि कराड संमेलन दीर्घकाळ सर्वांच्या आठवणीत राहिलं.
sahityadindi या विशेष मालिकेत डॉक्टर रामदास भटकळ यांचा लेख आत्ताच आपण ऐकला आणि याचबरोबर aaisi akashare rasike हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.